महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी किंवा आपण एखादी काठापदराची साडी नेसल्यावर हा ब्लाऊज खूप सुंदर ऑप्शन आहे. म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करायचं असेल तर हा परफेक्ट ऑप्शन आहे. सो लवकरच आता नवरात्री येणार आहेत आणि नवरात्रीवर जर तुम्हाला स्कर्टवर काहीतरी छान असं बोल्ड लुक करायचा असेल थोडासा तर तुम्हाला हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे. पैठणी असेल आणि पैठणीवर थोडासा मॉडर्न लुक देण्यासाठी स्लीवलेस ब्लाऊज तुम्हाला वेअर करायचा असेल तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. जेव्हा आपण काठापदराच्या साड्या नेसतो तेव्हा मराठी मुली आपण मोस्टली लांब हाताचे ब्लाउजेस घालणं प्रिफर करतो, पण जर तुम्हाला थोडासा मॉडर्न लुक हवा असेल तर हा ब्लाऊज एखाद्या काठापदराच्या साडीसाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे माहितीये का, तर सुंदर ब्लाऊज, readymade blouse कुठे छान मिळतात आणि ते मुळात स्वस्तात मस्त कुठे मिळतात. सो येस, आज तुम्हाला मी तेच सगळं एक्सप्लोअर करायला आली आहे वर्सोवाला. सो वर्सोवाला कुठे यायचंय माहितीये का, तर न्यू उजाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचंय आणि हे शॉप आहे मनीष शॉपिंग सेंटरमध्ये. शॉप शॉप नंबर फोर्टी सिक्सला तुम्ही व्हिजिट करू शकता जर तुम्हाला इथे यायचं असेल तर. आणि मी आता तिकडे जाणार आहे आणि काय काय त्यांच्याकडे छान छान व्हरायटी आहे ते बघणार आहे. सो जाऊयात आपण, चलो. सो हे जे दादा आहेत ते आज मला इकडचं ब्लाऊजचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहे. तुमचं खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये. आणि मला सांगा सगळ्यात पहिली स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्याकडे?
हाँ, स्टार्टिंग थाउजेंड, हजार, बारह सौ, पंद्रह सौ, अठारह सौ,
ओके, अच्छा, हजार पासून तुमच्याकडे रेडीमेड ब्लाऊजची सुरुवात होते आणि जास्तीत जास्त किंमत काय आहे?
अठारह सौ.
अठराशे. सो सुरुवातीची प्राइस रेंज आहे हजार आणि जास्तीत जास्त त्यांच्याकडे अठराशे रुपयाचा ब्लाऊज. तर मला हजार रुपयाचा पहिला ब्लाऊज दाखवता का तुम्ही? दाखवा ना. जर तुम्हाला हजार रुपयात ब्लाऊज हवा असेल तर तो हा आहे, readymade blouse आहे. सो शिमरी आहे, तुम्ही एखाद्या प्लेन साडीवर हा ब्लाऊज घालू शकता किंवा जर तुमची साडी खूप हेवी असेल तर त्याच्याबरोबर त्याच्यावर हा सिंपल ब्लाऊज तुम्ही घालू शकता. हा तुम्हाला फक्त हजार रुपयाला मिळेल इथे. आणि हा बाराशे ना, तर हा ब्लाऊज त्यांनी मला दाखवलाय बाराशेचा, तर हा पण खूप सुंदर आहे आणि हा आपण एखाद्या प्लेन साडीवर घालू शकतो. एखादी प्लेन जर तुमच्याकडे सिल्वर साडी असेल तर त्याच्यावर तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता. आणि ह्याची किंमत आहे बाराशे रुपये. ह्याच्यावरचं जे वर्क आहे ते कापडच तसं असतं मुळात, हो ना?
हम्म।
या कपड्याला काय म्हणतात?
ये कपड़े का है, जॉर्जेट पे है, जॉर्जेट, जॉर्जेट के ऊपर वो एम्ब्रॉयडरी है।
कोणता? जॉर्जेट. ओके, जॉर्जेटवर त्यांनी एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि ह्याची बाराशे रुपये किंमत आहे.
ये अठारह सौ, ये अठारह सौ.
वाव, जर तुम्हाला हेवी रेंजमध्ये आणि हेवी ब्लाऊज हवा असेल तर हा खूप छान आहे. सो मुळात ना आपण गोल्डन किंवा सिल्वर साडी प्लेन घालतो जेव्हा नेटची एखादी पार्टीवेअर साडी असते त्याच्यावर जर तुम्हाला एखादा असा ब्लाऊज हवा असेल तर हा खूप सुंदर आहे. मुळात यांच्याकडे जे कलेक्शन आहे ते मला वाटतं पार्टीवेअर सगळं कलेक्शन आहे. आणि हा अठराशेचा आहे, हा हेवी रेंजमध्ये आहे. आणि मला हा दाखवा, या ह्या ब्लाऊजची किंमत काय? वाव.
पंद्रह सौ
सो लवकरच आता नवरात्री येणार आहेत आणि नवरात्रीवर जर तुम्हाला स्कर्टवर काहीतरी छान असं बोल्ड लुक करायचा असेल थोडासा, तर तुम्हाला हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि ह्याची किंमत किती आहे?
पंद्रह सौ
पंधराशे रुपये. सो पंधराशे रुपयाचा आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर कोणते ऑप्शन आहेत?
कलर एक दो तीन चार पाँच कलर है। एम्ब्रॉयडरी के
हा दाखवा एक. आणि मुळात ना त्यांच्याकडे सगळ्या पॅटर्न मध्ये कलर ऑप्शन खूप मिळत आहेत. बरं, हे दुकान खूप छोटंसं आहे आणि एकदम छोटंसं दुकान आतमध्ये खूप मोठं आहे ऍक्च्युली. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे सगळं ब्लाऊजचे लटकन किंवा मग तुम्हाला जर एम्ब्रॉयडरीचे जे वर्क असतात ते पॅचेस हवे असतील तर ते सुद्धा इकडे उपलब्ध आहेत. त्याचं दुकान आतमध्ये आहे आणि बाहेर त्यांचं ही किती रुपये?
बारह बारह सौ
बाराशे रुपयाचा. वाव, हा किती सुंदर ब्लाऊज आहे आणि मुळात ह्याचा कपडा खूप छान आहे, खूप टिकेल असा आहे. आणि ह्याच्यात हुक पण आहेत, मागे मागे दिलेले तीन हुक आहेत. सो आपण बघू शकतो की तीन हुक आहेत आणि खूपच छान आहे. हा, ह्याची किती म्हणालात तुम्ही? बाराशे.
बारह सौ ये पण पंद्रह सौ
ओके, पंधराशेला. हा पण खूप छान आहे. म्हणजे जर तुम्हाला जर तुम्हाला नवरात्रीसाठी काहीतरी छान ऑप्शन हवा असेल किंवा आता सण येत आहेत म्हटल्यावर जर तुम्हाला अ, काहीतरी छान अशी काटापदराची साडी नेसायची असेल आणि काहीतरी वेगळा लुक द्यायचा असेल तर अशामध्ये तुम्हाला पिंक कलरचा ब्लाऊज खूप छान ऑप्शन आहे. सो मला हा एक दाखवा ब्लाऊज. आता हा ब्लाऊज बघा तुम्ही. आता ह्या ब्लाऊज आपण कशावर वापरू शकतो? ऍक्च्युली सणावारांना असे ब्लाउजेस मला नाही वाटत की सूट होतील. तर हे ब्लाउजेस फक्त आणि फक्त जर तुम्हाला कुठेतरी ऑफिस वेअरसाठी, ऑफिसच्या साड्यांवर घालण्यासाठी हे ब्लाऊज छान वाटतील किंवा मग जर तुम्हाला असे ब्लाउजेस घालून कुठेतरी छान बाहेर एखाद्या फंक्शनला जायचं असेल तर, किंवा वाढ म्हणजे बर्थडे पार्टी असेल किंवा अशा काही पार्टीज असतील तर तुम्ही या ब्लाउ असे ब्लाउजेस वापरू शकता आणि त्याच्यावर तुम्ही एखादी पार्टीवेअर साडी घालू शकता. हा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे आणि याची किंमत काय आहे?
बारह सौ।
बाराशे रुपये. सो हा पण आहे आणि बाराशे म्हणजे हजार, बाराशे, पंधराशे आणि अठराशे ह्या रेंजमध्येच त्यांच्याकडे ब्लाउजेस दिसत आहेत मला. सो खूप छान आहे आणि मुळात यांचा ना कपडा खूप छान आहे, मजबूत क्वालिटी आहे.
फिटिंग का गारंटी है, फिटिंग का एकदम परफेक्ट है,
आ आणि मुळात तुम्हाला काही फिटिंग वगैरे करून हवं असेल किंवा काही असेल तर ते तिथेच बसतात आणि ते तुम्हाला लगेच करून देतात.
फिटिंग करके मिलेगा,
त्याच्यामुळे तो एक हा, जर तुम्हाला फिटिंगचा काही इश्यू असेल, म्हणजे जसं माझा तुम्ही हा readymade blouse घेऊन गेलात आणि जर तुम्हाला थोडासा लूज होतोय किंवा घट्ट होतोय तर तुम्हाला ते ऍडजस्टमेंट करून देतात, इथेच लगेचच ऍडजस्टमेंट करून देतात, हो ना?
फिटिंग करके मिलेगा परफेक्ट।
तर बरं, आणि तुमच्याकडे तुम्ही ब्लाऊज पण शिवून देतात का?
हाँ सुन
ओके, काय शिलाई आहे तुमची?
हाँ, हजार बारह बारह सौ.
हजार ते बाराशे रुपयात. ओके. आणि एम्ब्रॉयडरीचे असतील तर?
एम्ब्रॉयडरी तो ये एम्ब्रॉयडरी वाला अलग है, वो करके देंगे भाई साहब बैठे हैं, हम लोग वर्क करके देते हैं, एम्ब्रॉयडरी करके देते हैं.
हा, ओके. तर जर आता हा दाखवा मला ब्लाऊज. तर आता तुम्हाला थोडंसं फेस्टिव्ह लुकमध्ये काहीतरी हवं असेल स्लीवलेस मध्ये, सो हे खूप छान ऑप्शन्स आहेत. म्हणजे एखादी पैठणी असेल आणि पैठणीवर थोडासा मॉडर्न लुक देण्यासाठी स्लीवलेस ब्लाऊज तुम्हाला वेअर करायचा असेल तर हा खूप सुंदर ऑप्शन आहे. किंवा एखादा साडीचा जो स्कर्ट आपण शिवून घेतो पैठणी साडीचा, त्याच्यावर सुद्धा हा परफेक्ट ब्लाऊज आहे मला असं वाटतं. आणि ह्याची किंमत किती आहे?
ये पंद्रह सौ,
पंधराशे. म्हणजे तेच, म्हणजे बाराशे पंधराशे ते अठराशेच्या रेंजमध्ये त्यांच्याकडे ब्लाउजेस आहेत. वाव, बाराशे का?
बारह सौ,
तर हा ब्लाऊज पण खूप छान आहे, काटापदराच्या साडीवर नेसण्यासाठी खूप छान ब्लाऊज आहे. आणि मुळात ह्यांच्याकडे खूपच सुंदर सुंदर कलेक्शन आहे. मला हा खूप आवडलाय ब्लाऊज. आणि ह्याची किंमत किती म्हणालात?
बारह सौ,
बाराशे ना? बाराशे. तर एखाद्या काटापदराच्या साडीवर घालायला कॉन्ट्रास्ट आपण कॉम्बिनेशन करू शकतो, म्हणजे पिंक साडीवर पर्पल जर घालायचं असेल तर हा ऑप्शन खूप सुंदर आहे. आता आता आपण पार्टीवेअर साडीकडे पुन्हा येऊयात. जर पार्टीवेअर साडीवर आपल्याला कुठच्या तरी लाल रंगाची प्लेन साडी असेल पार्टीवेअर आणि त्याच्यावर जर आपल्याला काहीतरी वेगळं घालायचं असेल तर ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आपण वेगळं करू शकतो. वेगळं कॉम्बिनेशन रेड आणि ब्लॅकचं खूप सुंदर वाटतं, त्याच्यामुळे ही हा ब्लाऊज असा पार्टीवेअर साडीसाठी खूप सुंदर आहे. आणि मुळात ब्लॅक कलरचा ब्लाऊज कुठच्याही साडींवर सूट होतो, त्याच्यामुळे नेहमीच ब्लॅक ब्लाऊज असणं हे आहे, त्याच्या म्हणजे नेहमीच तुमच्याकडे एखादा तरी ब्लॅक ब्लाऊज असणं गरजेचं आहे. तर आता आपण ह्या ब्लाऊजकडे जाऊयात. तर हा पण एक ब्लाऊज काहीतरी वेगळा दिसतोय. आता आपण हा ब्लाऊजकडे जाऊया. हा पण ब्लाऊज काहीतरी वेगळा दिसतोय. सुंदर असं नक्षी नक्षीकाम त्याच्यावर केलेलं आहे आणि याची किंमत आहे बाराशे ना? बाराशे.
बारह सौ,
वाव, हा ब्लाऊज बघा, हा पंधराशेचा ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावर आरशांचं काम केलेलं आहे. आणि याची किंमत काय आहे? आणि मुळात ना ह्यांचा कपडा खूप छान आहे.
पंद्रह सौ.
पंधराशे. सो बरेच वरती पण ब्लाऊज आहेत.
ये सिल्वर ब्लाउज है,
आणि हे काय सगळं लेस वगैरे तुम पण वाव, सिल्वर मध्ये जर तुम्हाला काही हवं असेल सिल्वर प्लेन मध्ये तर हा ऑप्शन खूप सुंदर आहे.
सिल्वर ब्लाउज गोटे का वर्क,
तर हा ब्लाऊज असं सिल्वर मध्ये पार्टी वेअर साड्यांसाठी खूप परफेक्ट ऑप्शन आहे. मला खूप आवडला. आणि ह्याची किंमत किती आहे?
ये बारह सौ.
बाराशे रुपये. तर मला सांगाल की तुमच्याकडे सगळ्यात जास्त रनिंग आयटम काय आहे? म्हणजे रनिंग
रनिंग में ये सब है, बहुत अच्छा है. ये भी अच्छा ब्लाउज है, बहुत अच्छा मराठी में चलेगा सब.
ये चलता है क्या बहुत? जेव्हा आपण काठापदराच्या साड्या नेसतो तेव्हा मराठी मुली आपण मोस्टली लांब हाताचे ब्लाउजेस घालणं प्रिफर करतो. पण जर तुम्हाला थोडासा मॉडर्न लुक हवा असेल, तुम्ही छान बारीक स्लिम ट्रिम असाल आणि जर तुम्हाला छान असा काहीतरी लुक करायचा असेल तर हा ब्लाऊज एखाद्या काठापदराच्या साडीसाठी खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि ह्याची प्राइस आहे फक्त बाराशे रुपये.
बारह सौ.
सो वेल्वेटमध्ये त्यांनी मला दाखवलं काहीतरी आणि हा पण एक सुंदर ऑप्शन आहे. याच्यामध्ये त्यांच्याकडे खूप कलर ऑप्शन्स आहेत, म्हणजे जवळजवळ पर्पल आहे, ब्लॅक आहे, निळा आहे, मोरपंखी आहे, असे बरेच त्यांच्याकडे ऑप्शन आहेत. आणि वेल्वेटमध्ये हा खूप सुंदर ऑप्शन आहे. वाव. आणि पॅटर्न सेम आहे सगळ्यांचा, सगळ्या ब्लाउजेसचा पॅटर्न शिवायचा एकच आहे, सेम आहे. म्हणजे त्यांच्याकडे वेगवेगळ्या अ, कुठचेच ब्लाऊज नाही आहेत, फक्त त्यांच्याकडे स्लीवलेस मध्येच मिळतात ब्लाउजेस, पण सगळ्यांची क्वालिटी उत्तम आहे आणि छान आहेत. आणि काहीतरी वेगळेपणा हवा असेल ना आणि एकसारखेच ब्लाउजचे, अ, तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला ह्या दुकानात मिळून जाईल. तर आपण सगळे ब्लाऊज बघितल्यानंतर आपण हा ब्लाऊज बघूया. सो हा ब्लाऊज मला खूप आवडला आहे आणि पुन्हा एकदा आपण महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी किंवा आपण एखादी काठापदराची साडी नेसल्यावर हा ब्लाऊज खूप सुंदर ऑप्शन आहे. म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करायचं असेल तर हा परफेक्ट ऑप्शन आहे आणि ह्याची किंमत आहे फक्त बाराशे रुपये. सो असं खूप छान छान, अ, कलेक्शन त्यांच्याकडे आहे. सो मला त्यांचं सगळंच कलेक्शन आवडलेलं आहे. पण आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.